योगी अमुक सिद्ध राहू लागला अलकिरी डोंगराला. धर्माचा पुत्र मंगराया सेवा करू लागला. तंदी बिराना नाव दुंड्या दोन सक पुत्र त्यांना. सावत्र मुलगा म्हणून आई वेगळं खाऊ घाली मंगराया देवाला. एक दिवस मंगराया विचारतो तो गेला घर वाड्याला. काही जीव घातलं आईन सांग बाळा मला. खरवड कोंडा खाला असून सांगतो दूध भात खाला. पटन झालं अमुक शिदाला खोट बोलू नको मला. तोंडात बोट घालून ओत काढली दाखवलं अमुक शिदाला. खरवड कोंडा खाला असताना देव दूध भात ओकला. देवा मंगराया सिदाचा वाशी अवघड खानाचा भंडारा लावून कपाळाला. थाप मारडी बाड्या तुझ्या गजा ढोलाला. अन सुंबरान मांडले सुंबयारान मांडले सुंबरान कुणाला सुंबयारान कुणाला. वन काशी लिंगाला वन काशी लिंगाला पांढरीच्या देवाला माझ्या वाशी अवघड खानाला. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या या मार्गाला निवावी सुटल्या जाग्याला. हे अमुक या शिरवणी डोंगरावर राहून माय मकनापुराला म्हणजे शिवापूर आदिला.
पाटोपार्या रातीला त्या कोंबड्याच्या बांगला आपल्या बघा गुरुची सेवा करू लागला. सेवा करत्या बघा या जाग्याला दिवा नाही व बत्ती नाही व, सूर्या बघा प्रमाण उजेड पडित होता. त्याच बघा बेरी या त्याच बघा बेरी, नागराळ्या पाटला या नागराळ्या. चार बघा मुलगे वाणी चार बघा सुना, थोरली बघा सून येड बघा ते बघा साधी वाणी साधी बघा भोळी, म्हणून तिला पाचशे गायचे शेण बघा. रामा, या असणाऱ्या शिवापूर हद्दीला गुरुमाय राहिली म्हणून त्या गावाचं नाव बदललं आणि माय मकनापूर असं नाव पडलं. देव तिथंच राहिला अमुक सिद्ध डोंगराला राहून त्यावेळेला
तर लाला होता देवाची सेवा बाबऱ्याचा करायला.
पाटोपार्या रातीला आणि नेमान रोज देवाची लागला सेवा करायला. सेवा करत्या जाग्याला दिवा नाही बत्ती नाही तरी पण सूर्यासारखा तेजस्वी त्यावेळेला
तर लाल होते चिचफ्रिका आता दिसायला.
उजेड पडत होता. या सेवेचा महिमा लय मोठा होता. अशी भद बारा वर्षी झाली त्यावेळेला.
आणि पुणे एका बाबऱ्याचा दिवसाला
याच ठिकाणी असणाऱ्या नागराळ्या पाटलाला चार मुलगे आणि चार सुना. थोरली सून येड मंगवा अगदी मनानं साधी भोळी त्यावेळेला,
तर साधी भुळी बाबऱ्याचा सैला.
म्हणून तिला रोज पाचशे गाईच शेण काढायला लावत होती त्या टायमाला.
आणि लाली होती जन बाबऱ्याचा काढायला.
दिवसान या दिवस दिवस बघाय सरल, कुण्या एका दिवसाला येड बघाय मंगवाय. येड काढीत असताना डोंगरा एवढा शेणाचा ढीग बघाया पडलाव, एका एकी तिला भीव. उजेड दिसलाव, विचार लागली करायला, झाले बारा वरस, कधी काही नाही देव, आज कसा उजेड दिसू बघायला लागला, पळत धावत या गेली. ही असणारी येड मंगवा रोज पाचशे गाईचं शेण काढीत असताना डोंगरा एवढा ढीग त्यावेळेला
तर झाला होता बाबरी पाहिला ब्रेका ताजी जायला.
शेणाचा ढीग पडलेला. अशी दोन बारा वर्ष लोटली आणि एक दिवस त्या येड मंगळ मंगवाला त्यावेळेला
काय झालं होतं बाबरे ताजी जायला.
एकाएकी त्या ठिकाणी उजेड दिसला, आतापर्यंत कधीच पाहिला नाही आणि आज उजेड कसला म्हणून पळत धावत गेली त्यावेळेला.
पण धावत आली बाई बाबरे आता साईला.
एवढ्या बघा वेळत काय तिनं पाहिलं, एक जटाधारी साधू देवाची त्या पूजा पाहिली, विचार लागली करायला. या देवाचा दरबार जर लोटला तर या साधूला मदत होईल. दरबार लागली लोटायला, शेण काढून मग घरी जाणार. एक बघा दिवस आपल्या बघा नंदेला. पद्मावतीला बोलू लागली, इथं बघा एक जटाधारी देवाची सेवा करतो, उदबत्ती नसताना उजेड पडतो ते पाहून तुला बी पुण्य लाभ. दुसऱ्या दिवशी मंगळवार पद्मावतीला त्या घेऊन जाऊन बघती तर खरोखर दिवाबत्ती नसून त्या ठिकाणी उजेड पडलेला असून एक जटाधारी साधू त्या वेळेला
लाला होता बाबरे आता दिसायला.
देवाची सेवा करताना पाहिला आणि तिनं विचार मनाला केला, जर ह्या देवाचा दरबार लोटला तर ह्या साधूला मदत होईल त्यावेळेला.
अशी बैल आली होती मनामध्ये बाबरे आता बोलायला.
म्हणून दररोज खराटा घ्यायला, झाड लोट लागली करायला, दरबार लोटायचा आणि मग जायचं गोट्याला.
असा नित्यक्रम चालू रे का तासायला.
एक दिवस आपली नणंद ती पद्मावती तिला लागली बोलायला,
काय लाली होती बाबरे आता सांगायला.
इथं एक जटाधारी सेवा करतो देवाची, दिवाबत्ती नसून उजेड पडतो, जर तू पाहिलंस तर तुलाही पुण्य लाभल त्यावेळेला.
अशी लाली होती बाबर बाई आता बोलायला.
म्हणून तिनं तिला संगतीला घ्यायला आणि दोघी मिळून गेल्या त्या रावळाला.
गावामध्ये आल्या बाबरे आता साईला.
दोघी जणी मिळून आणि दोघी जणी मिळून सेवा करू लागल्या आणि सेवा करू लागल्या. काही बघा दिवस, काही बघा दिवस, दिवस गेल निघून आणि एवढ्या भार वेळला घरच्या दुसऱ्या सुनाला ते बघावलं नाही व. आ तिनं नगराला पाटलाला आणि आपल्या बघा सगळ्याला बोलायला लागली, सांगायला लागली, मामाजी तुमची मुलगी वर घ्यायला घ्यायला आली. त्या उठून कुठं बी बघा जाती, तिच्यावर नजर ठेवायला आणि ठेवायला. अशा दोघे मिळून देवाचा दरबार लोटून लोटझाट करून सेवा करू लागल्या.
सेवा करू लागल्या बरी का तासैला.
काही दिवस निघून गेलं पण घरच्या दुसऱ्या सुनला ते नाही बघवलं.
लागली होती ब्रेकाता बोलायला.
तिनं आपल्या सासऱ्याला म्हणजे नागराळ्या पाटलाला लागली बोलायला, मामाजी तुमची मुलगी त्या वेळेला
तर लागल्या ब्रेकाता बोलायला.
कवा बी उठती नि कुठं बी जाती, तिच्यावर नजर पाहिजे ठेवायला.
म्हणून लागली होती बाई ब्रेकाता बोलायला.
एवढं ऐकल्याबरोबर मात्र त्या टायमाला
आयाला लावता काही ब्रेकाता बोलायला.
नकुन्या एका दिवसाला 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 नागराया पाटील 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 वाजायला वाजायला दरवाजाच्या आतवर उठून त्या बसला. आणि त्याच वेळी पद्मावती सेवा बघा करायला गेलेल्या ती होती व सेवा बघा करून. आ मंगवा गेली गोट्याला गोट्याला गोट्याला, पद्मावती आली घरला घरला घरला. एक दिवस मामाजीनं सुनच बोल ऐकलेलं होतं. पहाटे पाच वाजायला दरवाजाच्या आत उठून बसला.
तर बसला ब्रेकाता सैला.
पण त्यावेळी पद्मावती गेली होती सेवाला, सेवा करून मंगवा गेली गोट्याकडे आणि पद्मावती आली घरवाड्याला.
आली बाबऱ्या तासैला.
मग एवढ्या बघा वेळेला वेळ लावून पाटील पाटील.
बोलायला लागला लागला एवढ्या बघा संत हरी संत हरी डोईवर पाटी नाही की हातामध्ये तांब्या नाही की पायामध्ये पादत्राण नाही की कुठे गेली होतीस होतीस बापायाच्या धाकात असलेली मुलगी काही न बिया बोलता आपण गेलं संपूर्ण संपूर्ण. एक दिवस असणारा बाप सेवा करून मुलगी घरी आल्याबरोबर लागला बोलायला.
तर झाला होता मुलगीला ब्रेकाता बोलायला.
एवढ्या लवकर सकाळ सकाळी डुईवर पाटी नाही, हातात तांब्या नाही, पायात पादत्र नाही, तू कुठे गेलतीस त्यावेळेला?
म्हणून आला होता बापरेकाता बोलायला.
पण बापाच्या धाकात असलेली मुलगी न बोलता पान संपले.
पुढल्या पानाला सुरुवात कशी बाबरे आता असायला.
मानगा खाली या घालून तोंडाला पदर लावून तोंडाला पदर लावून मान खाली या बगाव घालून अन माळिया बगाव घरात निघून बघाया गेली.
घालून बघाया
बापानं ताकीद केली व दिवस बुडल्या बघायापासून. आणि सकाळी दिवस उगवपर्यंत घरात बाहेर नाही व पडायचं. या बिया वेळी पद्मावतीला दुःख या बघाव झालया. अन देवाची बघाया सेवाव ते बंद बघाया झाली.
त्यावेळी असणाऱ्या पद्मावतीनं तोंडाला पदर लावून मान खाली घालून माळी घरात निघून गेली.
आणि बाबरे आता जायला
बापानं सक्त ताकीद केली, पाच वाजल्यापासून म्हणजे दिवस बुडल्यापासून सकाळी दिवस उगवपर्यंत.
तर बाबरे घरात बाहेर जायचं नाही शक्ती ताकीद केली ब्रेका तासायला.
ते ऐकून पद्मावतीला दुःख झालं, देवाची सेवा बंद झाली.
आणि लागली होती बाई ब्रेका आता बोलायला.
मग दुसऱ्या बघा दिवसाला आणि बघा मंगवा निघून बघा गेलिया, निघून बघा गेलिया, सीताला बोलायला लागले. देवा माझ सासर आणि बघा माहेर, कोणी बघा लोकांचं चांगलं द्यावं. अशा रीतीनं पद्मावती जायची बंद झाली. दुसऱ्या दिवशी येड मंगवा देवाच्या सेवेत जायला
आणि बाबरे तासायला.
दरबार लोटला आणि मग रायाला अमुक सीताला लागली बोलायला. या ठिकाणी या देशिंगावचे शाहीर धनाजी बोबडे.